नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती योजनेतील एक अतिशय महत्त्वाचा बदल. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने नवीन शुद्धीपत्रक म्हणजे GR जारी केले आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या अनुत्तीर्ण नियमांमध्ये मोठी सुधारणा करण्यात आली आहे. तर हा बदल कोणासाठी? तर S T students, post matric scholarship घेणारे, college, I T I, NEET, engineering, polytechnic विद्यार्थी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती तुमच्या शिष्यवृत्तीवर थेट परिणाम करते. तर जी आरचे मुख्य मुख्य कारण जाणून घेऊया. तर या जी आरपूर्वी राज्य सरकारचा नियम असा होता की जर विद्यार्थी दोन वर्षे किंवा त्याहून अधिक वेळा फेल झाला तर तो संपूर्ण कोर्ससाठी कायमस्वरूपी अपात्र ठरायचा. पण भारत सरकारच्या नियमांमध्ये असं नाही. केंद्र शासनानुसार विद्यार्थी जर एक वेळा फेल झाला तर तो त्या वर्षी शिष्यवृत्तीसाठी अपात्र, पण पुढच्या वर्षी उत्तीर्ण झाल्यावर पुन्हा पात्र होतो. म्हणून राज्याचा जुना नियम आणि केंद्राचा नियम एकमेकांशी विसंगत होता. हे दुरुस्त करण्यासाठी चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी नवीन शुद्धीपत्रक जारी झाले. तर आता नवीन नियम काय आहे? तर सरळ आणि सोप्या भाषेत नवीन नियम असा आहे, विद्यार्थी जर एखाद्या वर्षी अनुत्तीर्ण झाला त्या वर्षासाठी शिष्यवृत्ती मिळणार नाही. विद्यार्थी नंतर ती क्लास उत्तीर्ण करून पुढील वर्षी प्रगती घेतल्यावर पुन्हा शिष्यवृत्तीसाठी पात्र असेल. आता विद्यार्थ्याला दोनपेक्षा जास्त वेळा फेल झाल्यास कायम अपात्र हा नियम रद्द केला आहे. म्हणजेच आता कायमस्वरूपी अपात्र करण्याची कोणतीही तरतूद नाही. केंद्र सरकारच्या नियमांप्रमाणेच आता महाराष्ट्रातील नियम झाला आहे. तर या जी आरचे फायदे पाहूया. नंबर एक, एस टी विद्यार्थ्यांवरील कायम अपात्रतेचा धोका संपला. नंबर दोन, केंद्र शासनाच्या नियमांशी राज्य नियम एक समान झाले. नंबर तीन, चुकून एखादे वर्ष फेल झाल्यास कायम शिष्यवृत्ती बंद होणार नाही. नंबर तीन, विद्यार्थ्यांचा आर्थिक आधार कायम राहणार. नंबर चार, सर्व college, I T I, diploma, higher education विद्यार्थ्यांसाठी फायदा.
तर विद्यार्थ्यांनी काय करावे? तर फेल झाल्यास घाबरू नका. ते वर्ष प्रमोशन मिळेपर्यंत शिष्यवृत्ती मिळणार नाही, हीच एक नोंद ठेवा. पुढच्या वर्षी उत्तीर्ण होताच ऑनलाईन शिष्यवृत्ती अर्ज नेहमीप्रमाणे भरा. कॉलेजकडून प्रगती प्रमाणपत्र म्हणजे प्रमोशन सर्टिफिकेट घ्या. तर मित्रांनो, हा होता चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा महत्त्वाचा GR, जो ST विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीला मोठा दिलासा देतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.